हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर 2 दिवस झाले व्हिडिओचं आला नाही आपला. खरं तर व्हिडिओची स्टार्ट केली होती मी करमाळ्याला निघाली होती, पण तब्येतच थोडी डाऊन आहे माझी. खरंच 2 दिवस झाले टाचा एवढ्या जबरदस्त दुखतायत ना, काय काय करावं काय सुचतच नाही. काय काय दवाखाना केला तरी पण टाचांना काही फरक पडत नाही. मग दवाखान्यात पण जायचं होतं आणि थोडीशी खरेदी वगैरे पण होती, कारण रक्षाबंधन आलेले. मग म्हटलं चला गेल्याशिवाय पर्याय नाही. मग गेली, जाताना गेली बसने, कारण बसने नाही, असं ट्रॅव्हल्सने गेलेली जाताना, म्हणजे ते येतात ना काय म्हणतात ते शेअरिंगवरची गाडी, त्याच्याने गेलेली. आणि येताना चौधरी साहेबांच्या गाडीवर आली, कारण माझी स्कूटी खराब झालेली आहे. स्कूटीचं काम निघले जरा, ती टाकली बनवायला गॅरेजवाल्याकडं. आता तो कधी बनवतोय काय माहिती. तर जाता जाता हे बघा, हे माझं सद्गुरुरायांचं छान असं मंदिर येतं बरं का वाटेला. पण मी जात नाही कधी पाया पडायला तिथे, कारण ते जाताना गाडीवर जाती, येताना गाडीवर येते. ते करमाळ्याच्या बाहेर आहे मंदिर, पण मी जाईल नक्की एक दिवस तरी तिथं दर्शनाला. खूप इच्छा आहे माझी तिथं दर्शनाला जाण्याची.
गळा फाडून फाडून वरडती, एवढी गोड वरडत होती तर.
तर हा आहे आपला दुसरा दिवस आणि कालचा व्हिडिओ अर्ध्यातच सोडून दिला. खरंच काल जरा जास्त चाल पडली, त्यामुळे माझे खूप पाय दुखत होते. आणि आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप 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 शुभेच्छा. Happy रक्षाबंधन. आणि मी आज आलेली माझ्या आईकडे राखी बांधायला. सकाळपासून काही कुठले टेकच घेतले नव्हते, मग आता आली तर म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करावी. आणि हे डोश्याचं जे तवा आहे ना, तो माझ्या भावाला मीच आणायला सांगितला होता. त्यांनी मला कॉल केला होता की काय आणायचं तुझ्यासाठी, तर मी त्याला बोललेली की माझ्यासाठी. आणि इकडे आमची तीच मस्ती चालू आहे.
डोशाचा तवा घेऊन ये.
माझी आई बोलत होती मला की कसली छान साडी वगैरे घ्यायला सांगायची, तर सांगितलंय डोश्यांचा तवा. तर त्याचं काय आहे, मी जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते की नवीन संसाराला लागल्यागत मला वाटते, पण मग काय करणार आता, तिथल्या तिथं वस्तू ठेवून आलेली, मुंबईला पण मुलींना लागतात, म्हणून मग इकडे वस्तू काय आणलेल्या नाहीत मी. आणि मला इथं आता सगळं नव्याने घ्यायचं म्हटल्यावर थोडं भारी पडते, तर म्हणून मी काय घेत असते आणि भावांकडं पण काहीतरी मागत असते की मला हे घे ते घे. कशाला ना साड्यांचं घेऊन काय करायचं, खूप साड्या आहेत माझ्याकडं ऑलरेडी. आणि आमचं इकडे हे चाललं होतं की कॅमेरा सेट होत नव्हता माझा, तर आता पुढं तुम्ही बघालच कॅमेऱ्यामध्ये काय काय झालेलं आहे ते. कितना सुंदर कितना प्यारा ये कुठली बांधायची
कुठली बात सगळं सारखं.
बाहेरची लाईट कशाला लावली?
बघ की, ह्याच्यात मोती ह्याच्यात नाही, ह्याच्यात बांधू का?
बांधली. पडायला.
ती तसंच होते माझ्याकडनं, मला व्यवस्थित कनेक्ट करता येत नाही.
रुपेश पडायला लागला रुपेश ते.
ती बंद कर, परत रुपेश चालू कर.
व्हिडिओच बंद करती.
गप आहे.
परत चालू कर व्हिडिओ.
हा, बंद झाला आता.
आयला ही तिकडे ठेव म्हणून होतं मी.
व्हिडिओ बंद कर की.
हो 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 हो. कशाला हाल येत आहे मुंडकं तुम्ही?
मग काय तुझं हालतं वेळ.
नाही.
मग काय होतंय तर बघ आता, थांब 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 को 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 थांब मला बघ.
ते नाही, चेहऱ्याप्रमाणे फिरतय ती. मुद्दाम डोकं फिरवते बघ किती. बरं ओके.
हो आता अहो पडन हे त्या नादात माहिती आहे
माझा ब्लॉग तरी शूट होऊ दे की.
मुंडका
का? चालेल थांब.
आमची करडे बी अशीच करतात, मुंडका हलवून गॅस.
करडांचं शिकला काय मग तू?
फारशी झोपली असं आता.
जाऊ दे.
तर मिशन गिम्बल फेल आहे आमचं. आता आम्ही असंच वळणार आहे. इथं खाली ठेवून स्टँड आणलेलं नाही. जाऊ दे, इथून पण छान येते.
डोक्यात खुर्ची लोटलंय पडलं.
रुपेश उठायचं नाही.
हायला.
पंचायतच आहे. उठ उठ, नाही काय मोबाईल नाही हलत.
खुर्ची.
नाही.
ते किती आळस होतंय ग लेकरू तर. डोक्यावर घे परवीन काहीतरी.
नाही, राहू दे.
परवीन डोक्यावर घ्यावं लागतं काहीतरी अरे.
घे टोपी, टोपी आहे का?
हा.
ते कशाला
पडतं.
भाकरीचं चिरगुट.
ते टोपल्यातलं धुतलंय आता लागला लोळवाय खाली टाकलंय आणि.
चांगलं आहे पांढरं उलट म्हणून दिलं मी तर.
दिवा विजला की. माचीस कुठे ठेवलं?
ते टाकलं की मग
तो तो खुर्चीवर आहे. मला वाटलं बाहेरनं काडी पेटवून आणली होती का काय मम्मीने. मम्मी.
दात काढ नको.
बाहेर कुठं आलं?
अशी हातात घेऊन आली का काय? मला तसंच वाटलं, हातात तर घेऊन आलते का काय म्हणलं.
सकाळचं चूल पेटीला
ही जादू करून, जादू करून असं घेऊन आलते का काय?
सकाळचं चूल पेटीला नाही परवीन, चुलीला आतला आतला दिवा चुलीला, तुळशीला चुलीला, तिथला दिवा चुलीला, फक्त महादेवाच्या मंदिरात डबडे घेऊन जात असते बघ.
धर पेटवून देऊ. मग म्हणूनच म्हणलं, मला वाटलं माचीस वाचवायचे हेतून मम्मी बाहेरनं काडी पेटवून आणली वाटतं म्हणलं.
पण आता बाहेर काय चालू आहे नाहीच की बाहेर काय चालू आहे आता? बाहेर बंद आहे सगळं आता.
परत कुणाकडनं राखी बांधून घेतले एवढे तू?
लय येडं झाला तुम्ही.
आत्याने बांधलेली एक, स्वराने एक बांधलेली, स्वराने एक बांधली.
दोन तीन राखी आहेत की. स्वरा बेबीने माझ्या आधी नंबर मारला काय?
हा.
मम्मी, या आबाला न भावडेला राखी देऊन टाका दोघांना.
मग तर आली.
असू दे की.
इकडं बघा. हे आले आजी येऊन द्या आता. बघा आता हा. बघा.
ती दिकी पर्यंत हातात भेट दिकी वस्तू भेटते.
तिकडं का बसली जाऊन आता?
नाही, ते काय ते मोबाईल तुम्ही काढताय की ते.
मग असं
मोबाईल चालू मग हे तर बसायचं असतं, बाकीच्या गोष्टी काढायच नसतात उकरून, असं म्हणतो मी.
अरे
आली ती, आली की व्हिडिओ एका फोटो.
हे मीच मागवलेले बरं का, म्हणजे त्याला सांगितलं होतं आण म्हणून.
नाही, ती डिलीट कर ती मध्ये मध्ये बोललेला हो.
मी बोलताना तुला बोलायची काय गरज आहे का पण?
बरं इकडं हा.
मी सांगते ना, हे गिफ्ट आणले. त्यांनी विचारलं होतं मला कसली साडी आणायची काय. मी म्हणलं मला साडी नकोय, मला डोश्याचा तवा घ्यायचाय, बरेच दिवस झालं, तू घे म्हणून हा घेतलाय. छान आहे.
साडी.
आणि हे एवढं सगळं, हे एवढं सगळं बरं का.
हा इकडे इकडं ते जाऊ दे.
एक, दोन, तीन, चार आहेत, चार आहेत.
हा, ना ना इकडे बघा नीट चला.
10 रुपये थांब देतो.
हा अजून ताट रिकामं ठेवू नाही म्हणून 10 रुपये.
11.
11 रुपये ठेवू
रील बघितली नाही का तुम्ही ती 11 रुपयाचं?
का? खिशातला गेला 1 रुपया असं चिल्लरचा 20 रोट राहू दे आपलं.
ती 11 रुपये घेणारी, 11 रुपये घेणारी बहीण ओवाळती कशी माहिती का?
परवीन सगळं पैसे नेले त्यातलं.
नाही, ती घे की.
हे काय परवीन दर्या, ए परवीन, परवीन दर्या रुपये सांगते.
11 रुपये घेणारी बहीण ओवाळती कशी माहिती का तुला?
कशी ओवाळते?
असा बेन लावते ती बघा. इकडे बघा की असा.
इकडं असा गंध असतो आणि पेढा असा असतो तोंडात.
शर्ट पडत.
एक थेंब पण पळून दिला नाही माहिती का? 11 रुपये घेणारी बहिणीसारखं बोलू का?
मग काय तो हानते काय मला आता? हा.
हाणलं तरी मग हाणून घ्यावं लागतं. 11 रुपये बहीण घेणारी योग असे, योग असा असतो.
गप की.
पेढा पेढा असा असतो.
व्हिडिओ
आणि योग ओवळायचा असा असतो योग.
उचलून टाक.
तापी जातं ते.
काय ते तू
तुला दाखवत होती ना मी.
परवीन माझे ते पैसे सगळे नेले वाटतं पाकिटात आहे का नाही?
पड पाया चल
चिल्लर होती काय का नाही, मोठी बहीण आहे परवीन
लवकर, दोनाचं चार हात होऊ दे.
आबरूच घालव आमची.
काय म्हणलं परवीन तू?
आवरून झालं आमची.
चांगला आशीर्वाद दिला की.
मग म्हणतोय का आई काम करते एकटी.
बघ की, हा तुझं खरं होऊ दे म्हणायचं का नाही? बरं सगळं नाक लाल झालं तुझं. हसून हसून आकाळा दुखायला लागल्या काय माझ्या.
हो, फोटो पाठव.
चला चहा आणू का वतून मी? गरम करून आणू का? हाय असंच वतू.
तुला कसा प्यायचा?
गरम लागतो बाबा मला. तर चला, कालचा व्हिडिओ अर्धाच सोडला होता, कारण थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे. तब्येत डाऊन म्हणजे फक्त टाचा दुखतायत, बेकार टाचा दुखतायत. काय करावं टाचांचं काय कळत नाही. मग त्यामुळं मला ब्लॉगिंगचं मन होत नाही. काय ब्लॉग काढला तरी <laughs> त्यात काय लंगडत लंगडत चालायचं का, म्हणून मग कालचा ब्लॉग पूर्ण केला नाही. चहा गरम करते आता. मम्मीने चहा ठेवला होता माझ्या, पण मी म्हणलं आधी राखी बांधून घेते. चौधरी साहेब आज घरीच आहेत. मग चहा प्यायचं आणि हालायचं. पाहिजे तर थोडा वेळ आराम करणार आहे मी. तोंड सुजलंय माझं. गोळ्या बिळ्या काय खाल्ल्या नाहीत तरी पण तोंड सुजलंय, कारण आहे ना आळसल्यासारखं झालंय सगळं अंग माझं. काय दुखत असलं की मन लागत नाही कामांमध्ये. बेकार टाचा दुखतायत माझ्या. एक एक टाच दुखायची राहिली की दुसऱ्या पायाची दुखायला चालू होते, दुसऱ्या पायाची दुखायची राहिली की पहिल्या पायाला चालू होते. तर झालेला आहे आपला चहा गरम. मी येऊन गॅस बंद करून गेलेली. ए रुपेश, चहा घेणार का? इथंच वतून आणते की कशाला तिकडं. Bye bye miss, good night, see you again, कल फिर मिलेंगे तेरे मेरे नैन. चला, चहा झालेला आहे रेडी. मस्त अद्रकवाली चाय बनवली मम्मीने माझ्या. मी पण अद्रकवालीच पिते. लो भाई, चाय लो, चाय लो. घेणार का नको?
चहा दी असा चहा फुगून घालते का?
हो, ठीक आहे तुमचा.
त्याची दोन तीन कर की.
त्यातनं हे बोन आहे पैसे.
ती ती ती.
आणि आमचे चौधरी साहेब बसले इकडच्या घरात. मोबाईल बघण्यात बिझी झालेत. तर चला चहा पिऊन घेते आता.
कुठं दिसला होता काल तुला?
दिसलेला करमाळ्यात.
त्याने भेटलं होतं तुला?
त्यांनी बघितलंच नाही, मी त्याच्या पुढनं गेली.
बघितलं असतं लय गोड्याचं आहे ते.
नाही नाही, त्यांनी बघितलंच नाही, त्याला माहीतच नाही. तर मंडळी चाललेले झोपा.
15 रुपये पिशव्या आहे तो.
माझ्याकडे तर लय पिशव्या पडते.
आमच्या घरात.
एक सुद्धा पिशवी नाही राहिली.
इथे राहिले दागिनं कोणाचं?
आमचंच इथं दागिनं.
मला पोरांनी गुंज मुंग्याच येते अगं राणी.
बाई, मग मी चारच दारू टाकते तांदळाचं वटी, तिथे सगळ्या अंगावर मुंग्या.
नाही, तू हे पुन्हा काढून ठेव सगळं. तसं असतं का?
खोबरं नाही थोडं.
मी म्हणते खोबरं.
झालं.
दे.
धर ही, धर धर, त्यातच धर.
ते कशात मी केले ना.
ठीक आहे, मागे केले बा आहे.
मुंग्या चढते ना अंगावर. चला तर मंडळी, निघाले आता सासरी माहेरातला निरोप घेऊन. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.